अकोला अकोट रस्त्यावर अपघात व जखमी झालेल्या लोकांना आर्थिक मदत द्यावी व शेतकऱ्यांना बियाणे पुरवठा करण्याबाबत समाजसेवक रविराज मोरे यांनी जिल्हा कचेरी समोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज राजू बोचे, माजी कृषी सभापती जिल्हा परिषद तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे maharashtra प्रदेश प्रतिनिधी यांनी आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शविला. तसेच मोरेंच्या आंदोलनाची दखल शासनाने त्वरित घ्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. तसेच माजी नगराध्यक्ष अकोट शिवसेना उबाठा गटांच्या पदाधिकारी मनीषा मते यांनी आमरण उपोषणाला भेट देत सरकारचा निषेध व्यक्त करीत मोरेंना जाहीर पाठिंबा दर्शविला.
निर्भीड पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते रविराज मोरे यांनी हे उपोषण चालू केलेलं आहे. अत्यंत ज्वलंत प्रश्न हा अकोट अकोला रोडचा आहे. एक गिनीज बुकमध्ये नोंद व्हावी अशा पद्धतीचा अडथळ्यांची शर्यत असलेला हा रस्ता आहे आणि अकोट अकोला या जिल्हा स्थळ जिल्हा स्थळाशी जोडलेले हे लाईफलाईन आहे. आदिवासी भाग, वंचित समूह, शेतकरी यांच्या सर्वांचं मार्केट अकोला असल्यावरही प्रचंड दुर्लक्ष या रस्त्याकडे होऊन राहिलं. निकृष्ट दर्जाचा रस्ता बनत आहे. इथं इतके ऍक्सिडेंट झालेले आहेत गेल्या दहा वर्षामध्ये की अनगिनत लोक त्यात वारलेले आहेत आणि सहजच असे मुलं, लहान मुलं आणि महिलांचे रस्त्यावर ऍक्सिडेंट सतत दिसत राहतात. एक अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. सरकारने याकडे त्वरित लक्ष द्यावं. विद्यमान खासदार नवनिर्वाचित अनुप धोत्रे यांनी सांगितलं की पंधरा तारखेपर्यंत खताच्या रॅकच्या रॅक ह्या अकोला शहरा जिल्ह्यामध्ये येतील आणि शेतकऱ्यांचा रासायनिक खतांचा तुटवडा आम्ही दूर करू. परंतु आजची चोवीस तारीख आहे. आम्ही त्या बातम्या वाचून वाचून थकलो. अशी अपेक्षा आहे की नवीन तरुण उमेद असलेला कार्यकर्ता आहे, चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांची सेवा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, ही रास्त अपेक्षा आहे. हे उपोषण त्याच्यावरचं ब्रह्मास्त्र ठरावं अशी अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी प्रदेश प्रतिनिधी म्हणून माझा वैयक्तिक पाठिंबा आणि पक्षाच्या वतीनं पाठिंबा आम्ही रविराज मोरे यांना देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये यात जर कधी सुधारणा नाही झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा या संदर्भात मोठं आंदोलन करण्याकरिता तयार आहे.
maharashtra TV twenty four साठी गुलाम मोहसिन, अकोला.